नवरात्रीच्या तुम्हा सर्वांना हार्दिक शुभेच्छा. चला थोड्याशा गप्पा मारूया लाईव्ह, बरोबर ना? फोन करताय साई? हा, संस्कारला फोन करतोय.
बाळा आहेत का?
चला थोड्याशा गप्पा मारूया.
अच्छा. काय मग आल्यावर फोन करा सांगा का?
चॅनेलवर कोण नवीन असेल तर प्लीज मला सपोर्ट करा, नक्की मला सबस्क्राईब करा चॅनेलला.
नाही, राहू दे. <laughs> फोन करा सांगा आल्यावर. हॅलो.
आमच्या चॅनेलला नक्की तुम्ही सबस्क्राईब करा आणि सपोर्ट करा.
आल्यावर फोन करायला सांगा हो.
तुमचा एक सपोर्ट आम्हाला खूप महत्त्वाचा आहे, प्लीज. आणि आपल्या लाईव्हला आला असाल तर नक्की लाईव्हमध्ये लाईक करा, डबल टॅप करा.
आता मी काय म्हणतो, गावकऱ्यांचा नंबर आहे का तुमच्याकडे?
तर
हां.
चला गप्पांना सुरुवात करूया, जाऊया गप्पांच्या गावा, बरोबर ना?
हो हो.
आणि थोड्याशा गप्पा मारूया, बोला का? आणि मला वाटतं ना ते आता बंद करायला लागणार मला वाटतं लाईव्ह.
दिशा बुलढाणा जिल्हा महिला बचत गट.